सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. उन्हाळ्यामध्ये जो अवकाळी अवेळी पाऊस झाला, त्याचबरोबर हळदीचे अंकुरण या ठिकाणी झालं होतं. आता पावसाळ्यामध्ये त्याचं वाढ या ठिकाणी होत आहे. काही ठिकाणी जी पानं आहेत ती पिवळे स्वरूपाची झाली आहेत, कारण ज्या उन्हाळ्यामधील अवेळी पावसामुळे त्याच्यावर या ठिकाणी परिणाम दिसून आला आहे. ही जी हळद होती ही मागील वर्षी शेतात तशीच राहिलेली हळद होती. या ठिकाणी पावसाच्या पाण्यावर तिचं अंकुरण या ठिकाणी झालं आहे आणि वाढ या ठिकाणी होत आहे. काही जे छोटे छोटे रोपं या ठिकाणी दिसून येत आहेत ते आम्ही नवीन लागवड या ठिकाणी केली आहे. यासाठी त्याच्यावर जो अटॅक आहे तो कमी प्रमाणात या ठिकाणी दिसून येतो आहे, परंतु जे उन्हाळ्यातील अंकुरण झालं आहे त्यात मोठ्या प्रमाणात या ठिकाणी जो रोगांचा अटॅक आहे तो दिसून आला आहे. हळदीचं जर व्यवस्थित व्यवस्थापन केलं तर आपल्याला चांगल्या प्रकारची हळद या ठिकाणी भेटू शकते व शेती फायद्याची होऊ शकते.